नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण एक विशेष माहिती आणि संकल्प परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्मरून करणार आहोत. याचं कारण असं आहे, 25 डिसेंबर 1927ला मनुस्मृती जाळण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. हे मनुस्मृती जाळण्याचं कारण काय होतं हे आपल्याला प्रथम जाणून घेतलं पाहिजे. मनुस्मृती काय सांगत होती की जन्मलेली मुलगी आईवडिलाच्या धाकात राहावी, मोठी उपवर झाली, लग्न झालं की नवऱ्याच्या धाकात राहावी आणि तिला कसलंही स्वातंत्र्य मिळू नये, मूल आणि चूल एवढंच तिला माहीत असावं, तिला सगळे स्वातंत्र्याचे अधिकार मिळूच नये, अशा पद्धतीची मनुस्मृती होती. बाबासाहेब आंबेडकरांनी हे सर्व बंधनं तोडून टाकले, नष्ट केले. सर्वसामान्य माणसाला न्याय देणारी राज्यघटना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संकल्प केला की मी अशी एक राज्यघटना लिहीन की या देशातल्या प्रत्येक माणसाला समानतेची वागणूक मिळाली पाहिजे. मनुस्मृतीचे सगळेचे सगळे नियम मी बिमोड करणार, नष्ट करणार आणि सर्व जनतेला समानतेचा न्याय मिळणार अशा पद्धतीचं संविधान लिहिणार आणि देशातल्या प्रत्येक माणसाला न्याय देणार. मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय, दारिद्र्यात पिछडणारे, महार, मांग, चांभार, ढोर, माळी, साळी, कोळी, वडार, पात्रूड, होलार, मसनजोगी या सर्व जाती धर्मांना जी मनुस्मृती वेगवेगळ्या पद्धतीनं अन्याय करत होते त्याच्यावर, त्यांचे नियम वेगवेगळे होते. मारा मांगानी चांभारानी गीता वाचायची नाही, पोथी ऐकायची नाही, असं जर केलं तर काना शिसं ओतलं जायचं, वेगवेगळ्या शिक्षा द्यायच्या, वेगवेगळ्या प्रकारचे अन्याय करायचे. हे सगळे अन्याय नष्ट करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्याचं पुस्तक लिहिलं आणि या देशाचा कायदा समानतेच्या माध्यमातून सर्व जाती धर्माला समानतेचा न्याय मिळावा, सर्वांना समान अधिकार मिळावे अशा पद्धतीची राज्यघटना या देशाला बहाल करण्याचं काम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. बाबासाहेब आंबेडकरांनी एका जातीसाठी काम केलं नाही तर देशाच्या हितासाठी काम केलं आणि जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब नंबर 1चे महामानव झाले. हेच आता भारतीय जनतेने समजून घेणं गरजेचं आहे. जातीवाद समूळ नष्ट होणं गरजेचं आहे, सर्वांना एकमेकाला न्याय मिळणं गरजेचं आहे. असा संकल्प आता सर्वांनीच केला पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक या नात्याने आज मी संकल्प करत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरून त्यांच्या कायद्याची कधीही मी पायमल्ली होऊ देणार नाही. कायदा हा काटेकोरपणाने यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असो किंवा Khadtar Prawas वर्तमानपत्राच्या माध्यमातून असो, सर्व सामान्य अन्यायग्रस्त माणसाला न्याय देणारच, कुठेही मी कमी पडणार नाही. बाबासाहेबांनी दिलेली राज्यघटना संविधान, त्या संविधानाचं मी तंतोतंत पालन करेन आणि शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये अन्यायाचा प्रतिकार करण्याचं काम मी आज 25 डिसेंबर 2024 रोजी मी संकल्प करणार आणि देशातला भ्रष्टाचार कमी करण्यासाठी वर्तमानपत्राच्या माध्यमातून आणि Khadtar Prawas YouTube चॅनलच्या माध्यमातून खारीचा वाटा म्हणून मी कायम काम करत राहणार. आणि आज एक संकल्प करतो की या शहरामध्ये 140 कोटी रुपयाचे कामं Khadtar Prawas YouTube चॅनलच्या रेट्यामुळे चालू झालेले आहेत, ते कामं मी पूर्ण करून घेण्यासाठी चॅनलच्या माध्यमातून थोडाही भ्रष्टाचार होऊ देणार नाही. इस्टिमेटप्रमाणे, वर्क ऑर्डरप्रमाणे ज्या ज्या पद्धतीनं काम करा म्हणून नियमावली घालून दिलेली आहे, त्या नियमाला जर कोण डावलत असेल तर त्या गुत्तेदाराला Khadtar Prawas YouTube channel माफ करणार नाही.
आणि भ्रष्टाचारांना सोडणार नाही असा संकल्प मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरून करत आहे आणि त्याची मी तंतोतंत पालन करन अशा पद्धतीची आज शपथ घेऊन आजचा संकल्प मी मरेपर्यंत तंतोतंत पालन करण्याचा प्रयत्न करणार आहे. सर, तुम्ही सोमनाथ डाके साहेब, तुम्ही ST महामंडळामध्ये काम करत होता आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलं. त्याही ठिकाणी संघटन कौशल्य, त्या तुमच्या कर्मचाऱ्यावर अन्याय करायले की त्याच्या विरोधात तुम्ही कारभार करायचा.
हो. बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही अन्याय करणाऱ्या माणसाला सोडलेलं नाही.
नाही नाही, मग ते अधिकारी असो, कर्मचारी
कुणी असो. आणि आजही तुम्ही सामाजिक लेवलला भ्रष्टाचार करणाऱ्या माणसांच्या विरोधात काम करतातच.
काम करतो.
तुम्हाला Khadtar Prawas मागील 4-5 वर्षापासून नियमित काम करत आहे. तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून काय संदेश द्यावा वाटतं?
आपल्या चॅनेलच्या माध्यमातून जे आपल्याला आजचा दिवस हा बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे, त्या बाबासाहेबांना कोटी कोटी परिणाम आपल्या माध्यमातून करत आहे.
प्रणाम.
प्रणाम करत आहे. बाबासाहेबांनी एवढी मोठी मनुस्मृतीचं दहन केलं. ते दहन करण्यामागे बाबासाहेबांचा एक मोठा विचार होता की माणूस म्हणून माणसाला जगू देत नव्हती ती मनुस्मृती. साधं पाणी पिण्याचा देखील अधिकार नव्हता. जनावर, कुत्री, मांजरं तळ्याला जाऊन पाणी पित होते, परंतु माणसासारख्या माणसाला पाणी पिऊ दिलं जात नव्हतं, अशी ती मनुस्मृती होती. स्त्रीला तर गुलामीचीच उपमा दिली ती, कुठल्याही जातीची असो, सवर्ण जातीची असो किंवा दलित वर्गाची असो, तिला गुलाम बनवण्याचं काम या मनुस्मृतीत आहे. मनुस्मृतीचा जर विचार केला तर माणसासारखे माणसाला जगू दिलं नाही या बाबीचं, आणि त्याचे चटके बाबासाहेबांना लहानपणापासून बसले होते. म्हणून बाबासाहेबांनी विचार केला की जर ही मला गुलामगिरी नष्ट करायची झाली तर मी स्वतंत्रपणे ही मनुस्मृतीचा अगोदर दहन करीन आणि नंतर अशी घटना तयार केली की देशात नंबर 1ची घटना तर ठरेल ठरवून विश्वात एक घटना तयार केलेली आहे. आणि हे आपल्या माध्यमातून प्रचार करता हे बाबासाहेबांना चांगल्या प्रकारे आपण न्याय देण्याचं काम करतात. एवढेच नव्हे, बाबासाहेबांच्या विचाराला प्राधान्य देऊन आपण जे आपलं चॅनल चालवत आहात या चॅनलच्या माध्यमातून बाबासाहेबांनी जे कार्य केलेलं आहे त्यात खारीचा वाटा आपल्या चॅनलचा देखील आहे. गोरगरीब, पीडित, शोषित या समाजातील महिला असो, पुरुष असो, भ्रष्टाचाराने जे पीडित झालेले आहे किंवा भ्रष्टाचार युक्त मुक्त किंवा जे अधिकारी भ्रष्टाचार करतात त्या अधिकाऱ्याला चाप बसवण्याचे काम आपल्या माध्यमातून होत आहे. हे गोरगरिबाला तुम्ही चांगल्या प्रकारे न्याय, मी तुमचं चॅनल सतत पाहत आहे. त्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जे दुःखी आहे, संकटखोर आहे, जे संकट निर्माण करतात अशा लोकांच्या बाबतीत तुम्ही खरोखरच पुढाकार घेऊन त्या पीडितांना न्याय मिळवून देण्याचं आतापर्यंत काम केलेलं आहे. मी परवाचं चॅनल बघितलं, नगरपालिकेच्या संदर्भात आपण अनेकदा उठाव निर्माण केलेला आहे. अधिकारी कसे आहेत, सोशल मीडियावर कशा प्रकारचे बोलतात, स्वतःच्या कर्तव्यापासून दूर कसे जातात, प्रामाणिकपणाचा अंश राहत नाही, ह्या सर्व गोष्टी तुम्ही चव्हाट्यावर आणता. त्यामुळं गोरगरीबाला परवाच मी एक अन्यायग्रस्त महिला होती आर्णीची, त्या आर्णीच्या महिलेला आपण न्याय मिळवून दिला. म्हणजे ज्याचं कुणी नाही त्याचं हे चॅनल आहे. या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही अनेक लोकांचे कैवार घेऊन त्यांची प्रकरणं चव्हाट्यावर आणलेले आहे. आपलं चॅनल या माध्यमातून असं निर्माण झालेलं आहे, आशेचं किरण निर्माण झालेलं आहे. जो तो येतो तो तुमच्याकडे आशेने येतो, माझ्यावर हा अन्याय झालेला आहे, माझ्यावर शेतीविषयी अन्याय झाला आहे, माझ्यावर प्लॉटविषयी अन्याय झालेला आहे. अनेक प्रकारचे जे समस्याग्रस्त लोक आहेत ते आपल्याकडं काहीतरी आशेने येतात आणि त्या आशेचं अशाप्रमाणे आपण जी समतोलपणा आहे, कागदपत्र पाहता आंधळेपणाने त्याची समस्या ऐकत नाही, संपूर्ण त्याचा शहानिशा करता, त्याच्या खोलात जाता आणि ती बाब तुम्ही चव्हाट्यावर आणता.
शहानिशा सर, आता आपल्याला शहरामध्ये 140 कोटी रुपये आलेले आहेत शहर विकास करण्यासाठी.
हो.
अजून चॅनलनं कशा पद्धतीनं काम करावं की ती 140 कोटी येण्याचं काम सुद्धा Khadtar Prawas YouTube चॅनलच्या रेट्यामुळे झालं.
हो, बरोबर
कारण आपण Khadtar Pravasच्या माध्यमातून गल्लीतल्या शहरातल्या सगळ्या समस्या आपण जनतेपुढे मांडल्या, प्रशासनापुढे मांडल्या, जिल्हाधिकाऱ्यापुढे मांडल्या आणि महाराष्ट्र सरकारला जाणवून दिलं की हा जिल्हा एक दारिद्र्यात जीवन जगणारा जिल्हा आहे. हे जिल्हा एक दारिद्र्यात म्हणजे अत्यंत दळभद्री जिल्हा होता.
बरोबर बरोबर.
ही जिल्हा प्रगतीकडे गेला पाहिजेत म्हणून आपण प्रयत्न केला आहे. अजून चॅनलच्या माध्यमातून हे 140 कोटी रुपये मार्गी लागण्यासाठी आपण काय करावं, काय सल्ला देणार तुम्ही?
तुम्ही नगरपालिकेच्या समस्या, आलेलं बजेट ह्यावर अनेक वेळा प्रकाश टाकलेला आहे.
त्या रस्त्याने जात असताना देखील काही लोकांचे मृत्यू पावलेले आहेत आणि ही समस्या देखील आपण चव्हाट्यावर आणली. त्यामुळे काही का अंशी होईना परंतु नगरपालिकेच्या कारभारामध्ये तुमच्या माध्यमातून खरोखरच थोडीशी प्रगती झाली अशी म्हणावी लागेल. कशी तर काही ठिकाणी डांबरीकरण झालं.
आता तुमचाच एक प्रश्न घेऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समोरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऐन डाव्या हाताला, ज्या हातामध्ये बाबासाहेबांनी संविधान घेतलं त्या कायद्याचा चाप दाखवल्यामुळं ऐन डाव्याच हाताला जवळजवळ 60-65 लाख रुपयाचा रोड आपण दाखवला होता की ह्या रोडची अवस्था बिकट आहे म्हणून. ती रोड अत्यंत चांगला झालाय. आपण चला बघूया. तर डोके साहेब, हे जो हे डाके साहेब, आपण हा रोड दाखवला होता.
होय.
आणि ह्या रोडला मला वाटतं लोकसभेच्या अगोदर दाखवला.
होय होय.
आणि ही रोड एकदम खराब झालेला होता.
होय.
नुसते दगड हातरून ठेवले होते.
होय.
आणि काहीतरी निमित्त सांगून हे रोड तसाच राहिला. खरं म्हणलं तर गेल्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 14 एप्रिलच्या जयंतीला हा रोड तयार झाला पाहिजे होता, पण ती झालं नव्हतं. हा म्हणजे अत्यंत खराब रोडमध्ये आपण हे जयंती साजरी केली गेल्या वेळेस पण बाबासाहेबांच्या कायद्याच्या धाकामुळे आणि Khadtar Prawas YouTube चॅनलच्या रेट्यामुळे आज ही एवढा चांगला रोड झालाय की दोन्ही बाजू चांगले झाले.
केली, बरोबर
याबद्दल नगरपालिकेचं कौतुकच करावं लागेल की साहेब, जे चांगलं काम केलं त्याचं कौतुकच करावं लागेल.
आम्ही चांगल्या कामाचं कौतुक करण्यापेक्षा आपल्या चॅनलचं कौतुक करतो.
चॅनल
तर हे चॅनलच्या माध्यमातून जर तुम्ही उघडकीला आणलं नसतं तर हा रस्ता आणखी झाला नसता.
बघा आता महात्मा फुले चौकापर्यंत हा रोड अत्यंत चांगला त्याच्या पुढचा जो रोड आहे अजून अर्धवट झाला आणि त्याला पण मी सोडणार नाही.
चांगला झाला. अर्धवटच आहे.
तिथे शिव छत्रपती चौकापर्यंत रोडचं गुत्तेदारांनी टेंडर घेतलेला आणि त्याची वर्क ऑर्डर सुद्धा झालेली म्हणजे अर्धवट झालेला रोड Khadtar Prawas channel सोडणार नाही.
नाही सोडणार. घेतलेला आहे झालेली आहे. नाही.
तर हा रोड पूर्ण व्हावा आणि शहरामध्ये ज्या ज्या समस्या आहेत एक जागरूक कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला सतत विचारणार आहे.
हो. बरोबर बरोबर.
कुठलाही भाग असू द्या, मग उमरे कोटापर्यंत असू द्या, इकडे शेकापूर रोड पर्यंत असू द्या, इकडे सांजा रोड पर्यंत असू द्या, इकडे उपळ्या रोड पर्यंत असू द्या, नाहीतर इकडे रेल्वे स्टेशन पर्यंत असू द्या, आपल्याला शहरामध्ये विकास करण्यासाठी 140 कोटी रुपये आलेले महाराष्ट्र सरकारचे सर्वची सर्वच वापरले पाहिजे आणि शहर अत्यंत चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे.
बरोबर. हो. बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर. बरोबर आहे. बरोबर. हो झालं पाहिजे.
आपला शहर स्वच्छ शहर, आपला शहर विकासाचं शहर, अशा पद्धतीची भूमिका आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्मरून आज आपण घेत आहोत.
हो. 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 हो.
आणि आजपासून आपल्याला हे शहरातलं प्रत्येक रोडची समस्या असू द्या, कधीही फोन करा, कुठलाही फोन करा, आपण निश्चित ती समस्या दाखवूया आणि शहराचा विकास करूया.
हो. बरोबर. हो. हो.
मग खासदार असतील, आमदार असतील, मंत्री महोदय असतील, किंवा नगरसेवक असतील, कुणालाही या शहराच्या विकासामध्ये काम चुकार करत असताना Khadtar Prawas YouTube channel माफ करणार नाही.
हो. आणि हो. नाही, सोडणार नाही.
असाच आजचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरून संकल्प करणार आहोत आणि ती संकल्प आज मी केलेला आहे. तर यापुढे शहरामध्ये कुणालाही माफ केलं जाणार नाही. जो कायद्याच्या नियमाप्रमाणे काम करणार नाही, भ्रष्टाचार करणार आहे, त्याला सोडलं जाणार नाही. तो कितीही मोठा असू द्या, कायद्याच्या पुढे समान आहे, हे बाबासाहेब आंबेडकरांनी जाणून दिलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी आज दिनांक 25 डिसेंबर 2024ला मी करत आहे. याचं कारण असं आहे की 25 डिसेंबर 1927ला बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायग्रस्त असणारी मनुस्मृती जाळली आणि आज संकल्प करतो की अन्यायग्रस्त, अन्याय करणारे, जे भ्रष्टाचार करणारे आहेत, सर्वसामान्य जनतेवर अन्याय करणारे आहेत, त्याला समूळ नष्ट करण्याचं काम Khadtar Prawas YouTube channel, Khadtar Prawas वर्तमानपत्र निश्चित करेल. हेच संकल्प आज मी पूर्ण करत आहे. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.